ठाणे शहरात वास्तव्यास असलेल्या रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यातील रहिवाशांच्या कला क्रीडा गुणांना वाव देण्यासाठी सुधागड तालुका रहिवासी सेवा संघाचे सल्लागार, सन्मान फाउंडेशनचे अध्यक्ष, भाजपा ठाणे शहर सचिव रमेश सागळे यांच्या वतीने सुधागड तालुकास्तरीय आमदार सन्मान चषक भव्य कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. ठाणे शहर जिल्हा भाजपा आणि सन्मान फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या सहकार्याने सकाळी 9:30 वाजता चंदनवाडी येथील कॉम्रेड गोदुताई परुळेकर मैदानामध्ये या स्पर्धेचं उद्घाटन आमदार केळकर यांच्या हस्ते होणार आहे. सुधागड तालुक्यातील 26 संघांचा यामध्ये समावेश असणार आहे. राज्यस्तरीय क्रीडा पंच परीक्षण करणार असून स्पर्धेतील विजेत्या तसेच उपविजेत्या संघांना रोख पारितोषिकांसह ट्रॉफी, त्याचबरोबर प्रावीण्य दाखवणाऱ्या खेळाडूंना सायकल, हेल्मेट, घड्याळे इत्यादी विविध वैयक्तिक बक्षिसे देऊन त्यांचा गौरव करण्यात येणार असल्याचं रमेश सांगळे यांनी सांगितलं. विशेष म्हणजे याप्रसंगी तालुका स्तरातील कला, क्रीडा, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या 40 उद्योजकांचा विशेष सन्मान करण्यात येणार आहे. या उपक्रमासाठी सुधागड तालुका रहिवासी सेवा संघ ठाणे अध्यक्ष विठ्ठल घाडगे, संयोजक कार्याध्यक्ष प्रकाश शिलकर, क्रीडा समिती प्रमुख राकेश तोरवे, चिटणीस अविकांत साळुंखे, जयगणेश दळवी, सुधीर नेमाने, अजित सांगळे, धनंजय खाडे, सुनील तिडके, ज्ञानेश्वर यादव, प्रवीण बावणे यांच्यासह तालुक्यातील अनेक सामाजिक कार्यकर्ते परिश्रम घेत आहेत. तरी ठाण्यातील सुधागड तालुकावासी आणि ठाणेकर नागरिकांनी या कबड्डी स्पर्धेचा आनंद लुटावा असं आवाहन आयोजक रमेश सांगळे यांनी केलं आहे.
भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हा व सन्मान फाउंडेशन यांच्या वतीने सुधागड तालुका मर्यादित <clears throat> ही कबड्डी स्पर्धा जी आहे ती सन्माननीय आमदार संजयजी केळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच सन्माननीय आमदार निरंजनजी डावखरे साहेब आणि जिल्हाध्यक्ष संजयजी वाघुले साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये ही स्पर्धा आम्ही आयोजित केलेली आहे. येत्या 26 तारखेला 26 जानेवारीचं औचित्य साधून ही स्पर्धा आपण कॉम्रेड गोदुताई परुळेकर मैदान येथे सकाळी 9:30 वाजल्यापासून ते रात्री 8:30 वाजेपर्यंत ही स्पर्धा एकदिवसीय आयोजन केलेलं आहे. या स्पर्धेमध्ये 26 संघांचा सहभाग हा त्यांनी घेतलेला आहे आणि त्याचे लॉट्स जे आहेत ते आपण 20 दिवसापूर्वी केळकर साहेब, डावखरे साहेब आणि ज्येष्ठ नगरसेवक नारायण पवार साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये काढलेले आहेत. या स्पर्धेचं वैशिष्ट्य म्हणजे सुधागड तालुक्यातील सर्व नागरिक, रायगड जिल्ह्यातील नागरिक आणि ठाणे शहरातील नागरिक हे सर्वजण या स्पर्धेला उपस्थित राहतात. ही स्पर्धा यंदा तिसरं वर्ष आहे. या स्पर्धेला प्रथम पारितोषिक आपण 21,000 देतो, दुसरं 15,000, तिसरं 10,000, चौथं 10,000 आणि त्याचबरोबर प्रत्येक जो विजयी संघ आहे त्या प्रत्येकाला आपण सन्मान चिन्ह जे आहे, त्यांचं चषक जे आहे ते देणार आहोत. त्याचबरोबर जे सहभागाबद्दल प्रत्येक संघाला आपण सन्मान चिन्ह देऊन त्यांना सन्मानित करणार आहोत. उत्कृष्ट खेळाडू आहे त्यांना आपण सायकल देणार आहोत. त्याचबरोबर उत्कृष्ट चढाई, उत्कृष्ट पक्कड यांना आपण हेल्मेट देणार आहोत आणि जे शिस्तबद्ध संघ आहे त्यांना आपण भिंतीवरील घड्याळ देणार आहोत. या स्पर्धेमध्ये नवीन गोष्ट आणण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. त्यामध्ये पहिल्या वर्षी आम्ही जे ॲथलेटिक्स प्लेयर होते त्यांचा यथोचित सन्मान केलेला, दुसऱ्या वर्षी जी देशसेवा केलेले आपले जे सैनिक आहेत त्यांचा आम्ही सन्मान केलेला. यावर्षी <clears throat> Sudhagad तालुक्यातील ठाणा, मुंबई आणि सुधागडमध्ये असलेले 40 उद्योजक, नामवंत उद्योजक यांचा आम्ही येथे सन्मान करणार आहोत या स्पर्धेच्या निमित्ताने.